प्रांत अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीने तात्पुरतं उपोषण स्थगित. पेण तालुक्यातील दुरशेत गाव दरडग्रस्त आणि पूरग्रस्त घोषित असताना मोठ्या प्रमाणात दगडखाणी क्रेशर या भागामध्ये आहेत. याचा फटका गावकऱ्यांना बसत आहे. मागील आंदोलन करून सुद्धा यांच्यावर कुठेही कारवाई होत नाही. शासन प्रशासन कागदपत्रे फक्त उत्तर देतो, कारवाई मात्र करत नाही. गावकऱ्यांच्या मागण्या छोट्याशा आहेत.
काय नेमकं प्रकरण आहे?
17 तारखेला आम्ही अवजड वाहनांचे म्हणजे बेकायदेशीर जी वाहतूक दुरशेत रस्त्यावरून होते त्या अवजड वाहनांच्या वाहतुकीविरोधात आम्ही याच ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं होतं. त्यावेळेला पेणचे तहसीलदार साहेब इथे येऊन आम्हाला एक लेखी पत्र देऊन आश्वासन दिलं की 15 दिवसामध्ये इथं पर्यायी रस्ता निर्माण होईल असं आम्हाला आश्वासन दिलं होतं. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये इथं कुठल्याही प्रकारची इथं कार्यवाही झालेली नाही. त्याचबरोबर त्याच्या 2 दिवसानंतर ह्या तालुक्याचे आमदार माननीय रविशेठ पाटील सुद्धा यांनी प्रांत कार्यालयामध्ये आमची एक मिटिंग घेतली ग्रामस्थांची. त्या मिटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की ग्रामस्थांच्या मागण्या खरंच रास्त आहेत आणि त्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात येतील. पण त्यासुद्धा मागण्या आमच्या मंजूर झालेल्या नाही, त्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. शेवटी नाईलाज असतो आम्हाला 15 दिवसाचा आम्ही कालावधी दिला होता, तो कालावधीही उलटून गेला आणि आत्ता पुन्हा म्हणजे 17 जून ते 17 जुलै असा एक महिन्याचा कालावधी उलटून गेल्यानंतर आम्ही ग्रामस्थांनी निर्णय घेतला की आता हे प्रशासन आम्हाला मारायला निघालेलं आहे, आम्हाला पाण्यात गाडायला निघालेलं आहे, तर त्यांनी गाडण्यापेक्षा आता आम्ही स्वतः पाण्यामध्ये बुडून जलसमाधी घेत आहोत. यासाठीचं हे आमचं आंदोलन आहे.
म्हणजे एकतर्फे तुम्हाला प्रशासन कुठेतरी फसवतंय असं वाटतंय का?
हो, नक्कीच. आम्हाला 17 तारखेला जो शब्द दिला होता त्यावेळेला आम्हाला असं वाटलं की प्रशासन याच्यावर काहीतरी ठोस कारवाई करेल, पण तसं काही प्रशासनाने केलं नाही. वारंवार चर्चा मिटिंग झाल्या, चर्चा मिटिंगमधनं सुद्धा आम्हाला आश्वासन दिली गेली, पण कुठल्याही प्रकारचा आम्हाला त्यांनी कुठलीही कृती त्यांनी केलेली नाही. त्याच्यामुळं आम्ही हा घेतलेला पवित्र आहे, म्हणून आज आम्ही सगळे जलसमाधी घेत आहोत.
माझे मिस्टर तिकडे देशाचं रक्षण करतात. मला मिस्टरांनी ऑर्डर दिली, जलसमाधी आज आंदोलन आहे तर तू बाजी लाव आणि उतर
पाण्यामध्ये उतर असं.
पाण्यात. हा, मी पाण्यामध्ये उतरणार.
एकीकडे देशाचे रक्षण करण्यासाठी ते तिकडे लढाई देत आहेत आणि गावाच्या रक्षणासाठी तुम्ही सुद्धा आज पाण्यामध्ये उतरणार.
उतरणार.
आणि मी सर्वांना एकच विनंती करेन की हा जो विषय आपला आहे हा आपण सामोपचारानं सोडवूया. नक्कीच ह्याच्यात आपल्याला रिझल्ट मिळेल. आणि मंगळवारी जो आपला आढावा बैठक आहे त्या बैठकीपर्यंत आपण आपलं हे आंदोलन स्थगित करावं. परत एकदा आपल्याला विनंती करतो आणि आपण जे शिष्टमंडळ आहे तर त्यांना आम्ही रिसर पत्र देऊ आणि मंगळवारच्या बैठकीमध्ये आपण अंतिम स्वरूपात त्याचा निर्णय करूया.
साहेब, आमची एक मागणी असेल, मंगळवारपर्यंत कुठलेही डंपर इथे चालता कामा नये.
झाला झाला विषय.
गाड्या चालणार नाहीत रे बाबा.
गाड्या चालणार नाहीत हे ठरलेलं आहे. गाड्या चालणार नाही ते ठरले.
नाही नाही, एक मिनिट. जर गाडी एक मिनिट भाऊ, जर गाडी चालली त्या क्षणी गाडी अडवली जाईल तिथं आणि तुम्ही येऊन तिथं त्याच्यावर कारवाई करायची आणि गाड्या बंद करायच्या आहेत.
हो, नक्की.
एवढंच. आम्ही फक्त सांगू तुम्हाला की बाबा असं असं झालंय, आम्ही सांगण्याचं काम करू आणि त्याच्यावर कारवाई करावी, एवढंच फक्त मागणी राहील आमची.
दुर्शेत रस्त्यावरून अवजड वाहतूक पूर्णपणे बंद व्हावी. अवजड वाहने वाहतूक पूर्णपणे बंद केल्यानंतर खराब झालेला रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करण्यात यावा. भविष्यामध्ये अवजड वाहनांसाठी पर्यायी रस्ता करण्यात यावा. अशा छोट्या मागण्या घेऊन वारंवार उपोषण करून गावकरी त्यांना न्याय गावकऱ्यांना मिळत नाही म्हणून जलसमाधी आंदोलन घेण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला होता. या उपोषणाला मध्यस्थी प्रांताधिकारी यांनी मध्यस्थी करून तात्पुरतं उपोषण स्थगित करण्यात आलं. येणाऱ्या मंगळवारी जर याच्यावर तोडगा मार्ग निघाला नाही तर आणखीन मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं जाईल असा इशारा दुर्शेत गावकरी ग्रामस्थांनी प्रशासनाला दिला आहे. पेण रायगड प्रतिनिधी संजय गायकवाड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.